बऱ्याच दिवसांनी दळवी काकी भेटले आहे. <laughs> काकी, जेवलात तुम्ही?
जेवलं.
कसं काय मग आजचा दिवस कसा गेला?
आज मजेत गेला. हवा लागत होती संध्याकाळी जोरात एकदम.
हा, मग
हवा सुटलेली, जरासा पाऊस येऊन गेला.
जरासा पाऊस कुठे, भरपूर पाऊस आलेला ना.
इकडे आपल्या इकडे जरासाच लागला, तिकडे लागलाय भरपूर.
हा, बऱ्याच.
आपल्या इथे थोडासाच लागून गेला.
अजून काय, आज कुठे गेली तुमची गँग?
सगळी गँग झोपली पावसाला.
<laughs>
पाऊस आला म्हणून गेली सगळी.
कुठे गेल्या पण?
घरी आपल्या आपल्या.
नाही काय, काकी कुठे गेल्या? मुंडे काकी कुठे गेल्या?
मुंडे काकी गेली मानगावला.
अच्छा.
देव देव करायला गेली ती.
अच्छा, त्यांच्याकडे हे आहे का?
गोंधळाला गेली गोंधळाला.
देव देव ते ह्याच्यात हे घालतात ना.
ड्युटीमध्ये तेल टाकतात गोंधळामध्ये.
आपल्या पुसामध्ये करतात ना.
हा हा,
कधी पण यांच्याकडे काय पण करतात ना.
असेल त्यांना.
ते गोंधळ आहे, त्या गोंधळाला गेली ती तिघा जण.
हा.
पोरगा पोरगा ती आणि नवरा, तिघा जण गेली आहेत.
कोण कोण गेले? ओ, आज तुम्ही जेवण काय बनवलं ते सांगा.
आज जेवण आम्ही काय, वाटाण्याची भाजी, हिरव्या वाटाण्याची,
हम्म.
शेगलाची भाजी, पनीरची भुर्जी,
शेगलाची भाजी, पनीर पनीरची
मग तीन तीन भाज्या जे खाल्लात तुम्ही?
गोडी डाळ.
भुर्जी आणि गोडी डाळ, पापड.
तीन तीन बनवला तर बऱ्या तीन तीन.
तुला द्यायचेच राहिले पापड आहेत.
बनवलात का तुम्ही घरी?
आल्यावर आता गावावरून येल्यावरती.
बनवलात घरी तुम्ही पापड?
थोडेसे बनवले आहेत.
थोडेसे तांदळाचे हो.
पहिला जरा टेस्ट कमी झालेली सगळा, आताचे बनवले ते बरे झालेले जरा.
हो हो.
आल्यावर देऊ.
मी पण विचार केला बनवायचं, पण आता ऊन
ती बसल्या बसल्या देऊन ठेवायचं तिच्याकडे, करून ठेव.
ऊन नाही आहे ना, ऊन नाही.
ऊन नाही मग बटाटे सुकणार नाही.
नाही, ते काय होत ठेवायचं करून नाही, ते पंख्याखाली ते जरा हळकले ना का त्याच्या उकालतात वर.
पलटी करत राहायचे मग सुकतात.
वरती उकालले ना काय मग थोडे पलटी करायचे ते.
हम्म.
ते आपल्या ह्याच्यामध्ये टाकायचे आणून वरती. ते आपल्या ह्याच्यामध्ये ना आतमध्ये बाल्कनीमध्ये हवा येते ना, तिथे पेपरवरतीच ठेवायला पाहिजे ते.
टॅरेसवरती, गॅलरीमध्ये. हम्म.
मग ते सुकतात चांगले पेपरवरती.
पापडाची जरा रेसिपी सांगा यांना, कसं बनवतात?
तांदळाचं पीठ.
आणि तांदूळ स्वतःचे की पीठ आणायचं बाहेरून?
नाही नाही, आम्ही स्वतःचे तांदूळ दळून.
नाही नाही
म्हणजे तांदूळ धुता ना पहिले?
आम्ही भाकरीच्याच पिठाचे केले.
आपण पहिले भाकरीचं पीठ
आता केले ते थोडे धुतलेल्या तांदळाचे.
मग कसं करता पहिले, काय करता? तांदूळ किती किलो घेता तुम्ही?
त्याच्यात खारसोडा टाकायचा.
तांदूळ किती किलो घेतला ते सांगा पहिले.
किती किलो होतं काय, थोडंसं घेतलं दळलेलं अर्धा किलोचं पीठ.
असं नाही, अंदाजाने आपले अर्धा किलो पाव किलो होते.
तुम्ही बनवलात की ह्यांनी बनवली?
म्हणजे तयारी ते म्हणजे पीठ बीठ <laughs> केलं त्याने.
हां.
दाखवते मी तिला सर्व
पापड खार, जिरं.
पहिलं तुम्ही स्टार्टिंग पासून सांगा, पहिलं काय केलं?
जिरा पापड काय.
तांदूळ किती घेतलात?
पाणी उकळायला ठेवतात.
अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलोचे पण नाही ना. आधी पहिल्यांदा पाव पाव किलोचेच केला.
काय?
तांदळाचे.
म्हणजे पाव किलो तांदूळ घेतला.
पाव किलो पीठ.
पीठ पीठ.
पीठ तांदूळ दळून आणलेले 1 किलो, त्याच्यातले पाव पाव किलो असे करून थोडे थोडे दळले.
अच्छा, तांदळाचं पीठ. हां. पाव किलोमध्ये किती टाकलात ते?
सोडा टाकला दोन दोन चमचे.
जिरा.
हे पापडखार, जिरं टाकलं थोडं, मीठ.
आणि
आणि
आणि मिश्रण केलं.
म्हणजे त्याला हे केलं ना, बॉईल
मिश्रण केलं. पाणी पाणी उकळलं आणि मग पाणी उकळून
हा, बॉईल केलं.
केनवलं
त्याच्यात हा
हा.
म्हणजे मोदकासारखं.
उकळ, हा उकळ, हा मोदकाचा भिजवतो तसं.
हा, मोदक आपण चकलीचं पीठ कसं भिजून ठेवतो आणि थोड्या वेळानं मग मळायचं, आपण मळून ठेवायचं.
मग त्याच्या पण मिरचीचं हे नाही, लसूण नाही टाकलात?
हिला सांगत नको नाही
पापड नाही टाकलं.
लसूण टाकायचे, थोडेसे लसूण टाकले आणि मिरची पण टाका.
लसूणवाले असेच केले. आता आल्यावर करणार आहे तेव्हा मग त्याच्यात लसूण, जरा मिरचीची पूड वगैरे अशी करून टाकणार.
थोडे वेगवेगळे बनवायचे, म्हणजे काळी मिरी पण टाकायची थोड्या याच्यामध्ये, मिरची लागून टाकायची म्हणजे प्रत्येक.
हा. हम्म. टेस्टी बघा. आता केलं ते थोडे साबू तांदूळ घालून केले. साबू तांदूळ बटाटे. ते चांगले होतात ते.
ओके. बटाट्याचे पण चिप्स बनवलेले ना?
चिप्स नाही बनवले आम्ही.
चिप्स नाही नाही बनवले.
चिप्स हा अश्विनीने बनवलेले चिप्स.
अश्विनी बनवले.
परत का आलात?
हा. हा हा.
बघा आता ह्यांनी बनवल्यात का की तुम्ही ह्या लोकांना टेस्ट करायला कधी बोलवणार आहे?
आहे ना ते. हा. कोणाला, तुम्हाला लोकांना?
हा, ह्या लोकांना. आम्हाला तर तुम्ही काय द्यालच हो.
<laughs> तुम्ही घरी असतात घरी तेव्हा असलात का देईन ना.
मी पापड
टेस्ट करायला बोलवेन, नाही तर आणून देईन घरी.
म्हणजे आम्हाला वर्षभराचे पापड बनवायची जरूरत नाही, बरोबर की?
वर्षभर नाही, एकच दिवस खायला.
<laughs>
<laughs> वर्षभर बनवायला म्हणजे मला 8 दिवस एकाच जागेवर बसायला पाहिजे.
बस एवढं तर करू शकता ना मुलीसाठी.
करेन ना, देईन ना तुला, नाही बोलते कुठे.
बघा आमच्या काकी किती भारी आहेत, बोलतात.
देणार ना. मुलीसाठी नाही कोणासाठी द्यायला पाहिजेत ना.
मग
बसून करायला काय हे पाहिजे ना तिथे. आता आपल्या डोळ्याचं ऑपरेशन झालं त्याच्यात <laughs> ते काम केलं त्याच्यात.
बघा, तुम्हाला जर पापड शिकायचं असेल तर काकीकडे छान पापड बनवतात. आता आम्ही टेस्ट केलेले त्या दिवशी, मग चिप्स पण खाल्लेले. चिप्स तर अश्विनीने बनवलेले.
हम्म.
मग तुम्ही
पापड ते अश्विनीकडे दिलेले ते खाल्ले तू?
हा, मी खाल्ले.
हा. बोलली तांदळाच्या काकीने बनवले.
तर आम्ही बनवते वेळी तुम्हाला रेसिपी दाखवू तांदळाच्या पापडाची कसं काय.
हा हा.
आता आम्ही फक्त साधी आणि सोपी तुम्हाला रेसिपी सांगितली आहे. आता पुढे तुम्हाला कसं काय आहे ते प्रोसिजर दाखवू. सो तुम्ही आमच्यासोबत राहा. काकी काय <laughs> तुम्ही सांगा.
बोला.
ते तुम्ही त्यांना असिस्ट करता, ते तुम्हाला सांगतात, मग तुम्ही तसं तसं बनवता. मग ह्यांना रेसिपी दाखवावी लागेल ना, आपले जे आहेत ते सबस्क्रायबर.
हा.
मग आपण त्यांना रेसिपी दाखवूया.
हम्म.
कधी बनवायच्या,
दाखवू बोल ना.
रेसिपी दाखवू ना.
कधी दाखवणार, कशी तुम्ही काय काय बनवलात मग? तुम्ही बनवलात की यांनी बनवलं? म्हणजे ते सांगत होते ना तुम्हाला.
हा.
अच्छा, हे सांगत होते आणि हे त्यांचे इन्स्ट्रक्शन फॉलो कर.
ते बारीक गॅसवरती ठेवून जरा हे करायला लागते. पीठ कानावं लागते, आणावं लागतं जरा
पलटी करावं लागतं, ते वर खाली करावं.
मग चांगलं मळायला लागतं ना त्याला.
चांगलं. हा, मळायला पण चांगलं लागते.
हा, नरम करावं लागतं.
ते गठळ्या, ते काय म्हणतात,
गटळे
हा,
गुठळ्या काय गठळ्या.
गुठळ्या नाही राहायला पाहिजे.
गुठल्या होतात त्या.
पूर्ण सगळे असे. आता साबू तांदूळ रात्री भिजत घालायला लागतात. घालायच्या ते
पण ते पापड वेगवेगळे बनवा, तांदळाचे वेगळे आणि साबुदाण्याचे वेगळे बनवलेले ना.
मग त्याच्यात नुसते ते मग ना जाळे लागतात ना. आता आम्ही पहिल्यांदा आम्हाला आमच्याकडच्या.
नुसते कडक लागतात ना असे तांदळाच्या पिठाचे, म्हणून साबू तांदूळ आणि बटाटा मिक्स करायचा.
हा, मिक्स केलेलं तुम्ही म्हणजे किसून टाकलात की त्याचे
हा, आता म्हणजे
किसलं, बटाटा किसला.
किसला भात एकाने आता मला सांगितलं.
उकडून उकडून काय?
हा, बटाटा उकडून किसला किसणीवरती
तिचे पापड आम्हाला दिलेले तिनं ना, तर तिनं
हा.
बारीक.
ते पापड खुसखुशीत झालेले म्हणून मी विचार ते काय घालतात पापडामध्ये.
आणि साबू तांदूळ जरा जास्त भिजवले, भिजत टाकले रात्री.
आणि आता आम्ही केले ते नुसत्या तांदळाचे जिरा आणि हे टाकून सोडा
ते ना कडक झाले थोडे.
अच्छा, त्या दिवशी आपण खाल्ले ते जस्ट नॉर्मली याचेच होते.
हा.
हम्म.
हा, मग ते आपण असे गेल्या वर्षी पण आम्ही केले, या वर्षी पण असे.
नुसत्या तांदळाचे ना ते थोडे कडक, असेच कडक.
कडक झाले.
हा, टाकलेला.
मग जिरा टाकलेला का त्याच्यात? नॉर्मल.
बटाटा आणि हे याचे बनवले ना ते थोडे म्हणजे खुसखुशीत होते जरा.
मग आता मी एकाला विचारलं ना, तर ते मला म्हणाले साबू तांदूळ भिजत घाला आणि ते साबू
अच्छा. हा.
रात्री भिजत टाकले, जास्त उमळले की ते असे तांदळासारखे होतात,
तांदूळ. हा हा,
सॉफ्ट होतात. हा.
सॉफ्ट होतात.
ते पहिले उकडून घेतले, पेज केली
त्याची पेस्ट केली,
हा.
आणि बटाटे उकडून घेतले, बटाटे किसले आणि मग किसून ती त्या ह्याच्यात सगळा
मिश्रण केलं त्याच्यात पाण्यामध्ये.
मिक्स केले.
हा,
सोडा बिडा जिरा बिरा घालून ते मिक्स केलं नंतर.
उकळवलं ना पाणी.
आणि नंतर मग तांदळाचं पीठ टाकलं लास्टला, ते उकळी आल्यावर.
हा, आणि मग तांदळाचं पीठ टाकला.
ओके.
मग तांदळा त्याच्यात ते आता केले ते तुला दाखवेल. तू घरी कधी असते सांग, मग आणेन त्यांच्या आणेन.
चालेल.
आता आम्ही परवा शुक्रवारी जाणार सकाळी 5 वाजता.
5ची गाडी आहे तुमची?
हा, उद्या आणेन येताना.
तिथून बस केली आहे ना,
हम्म.
ती आहे ना घरी.
मिनी बस इथे येईल
हा,
तिला.
तिकडून वरून
बस केलाय.
हं.
ये ना दादा ना चढायला बिडायला नाही भेटणार ना
हो.
पहिल्यांदा घातले मी साबू तांदूळने हे करून, पण ते बटाटा तो केलं उकडलेला, पण तो कमी घातला मी.
म्हणून.
आणि आताच्यात मी घातला जास्त बटाटा, तेव्हा ते आता चांगले झाले.
बघा, काकीने तुम्हाला शॉर्टकटमध्ये ना पापडाची रेसिपी सांगितली. कोणाला बनवायची असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता काय काय टाकायचं, तर काकी तुम्हाला प्रमाण सांगतील. त्याचप्रमाणे आम्ही दाखवू तुम्हाला रेसिपी की कशी बनवायची ती. सो आता तरी त्याने जेवढी तुम्हाला शॉर्टकट पद्धत आहे तेवढी सांगितली. तर पुढे बघू आपण ना काकी, जे रेसिपी बनवते वेळी आपण दाखवू यांना, व्हिडिओज काढून अपलोड हे करू.
हो, चांगलं.
आता परवा काकी गावी चालले आहेत, सो आंबे फणस सगळे खाऊन येतील. <laughs> किती दिवसासाठी जात आहे?
जाऊ 8-10 दिवस, 15 दिवस, बघू किती दिवस.
8-10 दिवस की 15 दिवस?
गाडी कशी गाडी भेटेल तसं परत यायला.
मग आम्हाला तुम्ही आठवण काढणार की नाही आमची?
काढू ना आठवण, आठवण काढल्याशिवाय राहू.
<laughs>
आता 10 वाजले का आठवण येईलच ना. 10 वाजता खाली जातो सगळे राऊंड मारायला, काय करायला.
मग ते बघा पाठीमागे वीज चमकते, पाऊस येत होता.
आठवण काढणार. हम्म.
आज इथे पाऊस पडला आहे, आता अजून पाऊस पडण्याची शक्यता आहे, वीज चमकते आहे.
वीज असते ती वीज.
सो सगळ्यांनी सुरक्षित राहा, ओपन ठिकाणी फिरू नका. आणि अजून काय सांगाल?
आता उद्याचा बंद पाडा.
हां, उद्याचं बंद नाही आहे ॲक्च्युली, ते थोडंसं
उद्याच बंद, बाहेर पडू नका कुठे,
बाहेर पडू नका.
सतत बाहेर पडायचं नाही, ते उन्हामुळे ॲक्च्युली थोडं टेम्परेचर आता वाढणार
बाहेर पडू नको.
हा.
आहे. सो त्यामुळे काळजी घ्या, पाणी पिया भरपूर. भेटू.
पीठ देईन मी, ती करेल तर बघ.
गरमी वाढली आहे म्हणतो भरपूर.
पीठ मळून हे करून देईन. मग करेल ती, लाटेल काय.
कोण?
आम्ही काय केलं माहिती आहे, चपातीसारखे केले पातळ आणि डब्याने कापले.
ओके.
कापले.
कोण पापड करेल? <laughs>
एवढे एवढे घेऊन कुठे करत बसणार.
गोळ्या छोट्या छोट्या कुठे करणार?
अच्छा, तुम्ही मोठे मोठे बनवलात आणि त्याला छापा मारलात काय?
हा,
आपण मग ह्याच्या पुरेला मोठी हे कशी लाटतो, मोठी पोळी तशी लाटून डब्याचं झाकण मारलं.
तशी लाट, तशी लाटलं आणि ते डब्यानी असे हे केले, डब्या
अच्छा, ओके, लय भारी.
कोण बारीक बारीक गोळे लाटत बस.
कापले. ते ते गोळे कर, परत ते लाट, परत ते कर. ते चपाती एवढी करतो आणि त्याच्यावर डब्याने काय करतो, डब्याच्या लाट
<laughs>
गोल पण येतात ना.
मोठे.
ॲक्च्युली आता सुकणार नाही, तुम्ही दिलं तर पण ते बनवून सुकणार नाही, सुकायला पण पाहिजे.
हा, ऊन कडक ऊन पाहिजे.
पंख्याखाली सुकतात ते, पंख्याखाली आपल्या आपल्या बारीच्या तिथे ठेवलंच ना.
जरा कडक ऊन लागला की ना खरा हे होत नाही, बुरशी बुरशी येते.
दुपारची बारी आपली येते ना ऊन दुपारचं.
हा.
हा, तिथे जरी ठेवलं तरी तुमची बारी विंडो मोठा आहे ना.
हा, आमचा विंडो मोठा आहे.
हा, मग तिथे काहीतरी घालून असं ठेवायचं, ते गुंड ऊन येतं ते. सकाळचं आमच्या घर याच्या बारीजवळ येतो ना, मग थोडे बारीजवळ ठेवतो. मग आता आम्ही जरा वेळ टाकलेलो याच्यामध्ये वरती.
बघा बनवलं तर मग तुम्ही द्या, मग मी ट्राय करेन बघा बनवायचं.
चालेल, पीठ मळून देईन तुला. आता उद्या कुठे गेलो नाही ना, तर मग थोडंसं असलं का काय तर देतो.
चला, काकींनी आता सांगितले तिथे मला. चालेल.
पीठ थोडासा मळून देईन तुला, छोटे छोटे लाट. आणि मग असलीच गरज तर अश्विनीला फोन करून सांग.
चालेल. हा.
मी हाय काकीला सांग मी घरी आहे म्हणा.
चालेल.
हा, मग देईन तो. पंख्याखाली ठेवायचे पेपरवरती, ते सुकतात पंख्याखाली. आणि काय आपल्या बाल्कनी ह्याच्यामध्ये गॅलरीमध्ये ऊन येतो खिडकीजवळ.
हा, उन्हात ठेवूया.
आणि नाही हे झालं तर इथे जरा वेळ टाकायचं.
खूप हवा सुटलेली आहे. आज कोण जास्त मेंबर्स आमचे खाली आले नाहीत, त्यांना आज पाऊस लागला, थंडी लागली आहे, त्यामुळे ती लोक घरीच आहेत.
<laughs>
तर भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.
Bye bye, good night.
Good night करा.
Bye, good night.
<laughs> Good night.